साहेब, आज खरं तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहेत आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत. काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे. मला असं वाटतं आता किती 10:30 10:45 झाले असेल. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आपण 5 वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
मुंबईकरांना
तरुणांना काय आवाहन कराल?
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
तरुणांना काय अपील करणार सर आज मतदानासाठी?
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर सायलेंट वोटर म्हणून.
मला माहित नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाहीये रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, इतर राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होते.
मग येतील आता मतदानाला उतरतील.